महापालिकेतील लाडपागे समिती तत्वावर एकशे बावीस जणांना नियुक्तीपत्र पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. याप्रसंगी बोलताना मसान जोगी आणि कब्रस्तान येथे खादिम यांना कायमची नोकरी द्यावी असे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केले आहे.
पालकमंत्री संजय शिरसाट म्हणाले की स्मशानजोगी आणि कब्रस्तान येथील खादिम यांच्याकडे कोणी बघत नाही. जेवढी सेवा हे लोक आयुष्यभर समाजाला देतात त्याचा परतावा म्हणून त्यांना महापालिकेच्या आस्थापनावर घेणे योग्य राहील. ही कारवाई एका महिन्यात करून या लोकांना महापालिकेत कायम नोकरी द्यावी. याचबरोबर सफाई मजुरांच्या विषयी बाबत बोलताना ते म्हणाले की महापालिकेतील कार्यरत सफाई मजुरांसाठी घरे बांधण्याच्या स्कीमचा डीपीआर तयार करावा. समाज कल्याण खाते डीपीआरला मंजूर देऊन सफाई मजुरांसाठी त्यांचे हक्काचे घर उपलब्ध करून देईल. किले अर्क येथील नौबत दरवाजालगत सफाई मजूर बिकट अवस्थेत राहतात, त्यांना नवीन घरे बांधून देण्याचा संकल्प मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी केला. पालकमंत्री म्हणाले की सर्व सफाई मजुरांसाठी एक डीपीआर आयुक्तांनी सादर करावा. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत म्हणाले, आई वडिलांच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळाली आहे, पण ती मिळताच त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांची तक्रार आली तर निलंबनाचे आदेश तत्काळ काढले जातील, असा सज्जड इशारा महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी दिला. महापालिकेतील एकशे बावीस कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे तत्वावर नियुक्तीपत्रे देण्याचा समारंभ शुक्रवारी संत एकनाथ रंगमंदिरात पार पडला. या कार्यक्रमात पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं.